आपले हक्काचे आवाज म्हणजे Navapur today news.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा आमदारांच्या नेतृत्वाखाली केला बंद. सविस्तर वृत्त असे, आज आमदार शिरीष नाईक यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा बंद करण्यात आला. कारण नवापूर शहरालगत असलेल्या करंजी ओवारा येथे वारंवार प्रशासनाला या जागी उड्डाणपूल व्हावा यासाठी वारंवार पत्रकार व्यवहार केला. सदर ठिकाणी आंदोलनही केले. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरींनाही पत्रकार व्यवहार केला, परंतु प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. सदरचा ठिकाणी भरपूर अपघात झाले, काहींना आपले प्राण गमवावे तर काहींना कायमचे अपंगत्व आले. यास जबाबदार म्हात्रे कंपनी आणि प्रशासन आहे असा आरोप गावकऱ्यांनी आणि आमदार शिरीष नाईक यांनी केला. यावेळी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर नागरिकांच्या व जेसीबीचा सहाय्याने महामार्गावर भल्या मोठ्या सिमेंट पाईप आडवा करू आणि मुरुम टाकून सदरचा रस्ता बंद करण्यात आला. जोपर्यंत उड्डाणपूलला मंजुरी दिली जात नाही तोपर्यंत सदरचा सुरू करण्यात येणार नाही अशी खणकर भूमिका आमदार शिरीष नाईक यांनी व स्थानिक नागरिकांनी घेतली. सदरचा ठिकाणी माजी माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित, आरिफ पालावाला, जालमसिंग गावित, Lalsingh Gavit, Ishwar Gavit. Bureau report, Navapur today news.
जो नॅशनल हायवे आहे,
ए वाईट आवाज कमी करता.
या नॅशनल हायवेवरती दररोज अपघात होत असतात. आतापर्यंत म्हणजे ह्या गेल्या आठ पाच सहा महिन्यामध्ये आतापर्यंत सात ॲक्सिडेंट झालेले आहे आणि परवा रविवारी सुद्धा एक मोठा अपघात झाला. त्या अपघातामध्ये चार लोक म्हणजे हा, एकाच कुटुंबातले, म्हणजे सगळ्यांना आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कोणाचे हात तुटले, कोणाचे पाय तुटले आणि
हायवे हा त्रेपन्न महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये काम चालू आहे. आम्ही वारंवार माननीय तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी, एवढंच नाही तर अठरा जूनला नितीन गडकरी साहेबांनी याचं निवेदन दिलेलं आहे, परंतु या बोगद्याचा काय निर्णय झालेला नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी ऍक्सिडेंट होऊन जवळजवळ आता सहा लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि हा वारंवार जर असंच होत राहिलं तर इकडचे जे अठ्ठावन्न लोक, अठ्ठावन्न सगळे ऐंशी पाडे आहेत, अठ्ठावन्न ते ऐंशी पाडे आहेत गुजरात महाराष्ट्र धरून, या सर्वांचं सगळं लोक जे आहेत ते सगळे महाराष्ट्रात इकडे नवापूरकडे येतात आणि यांना सगळ्यांनाच जीवाचा धोका आहे. त्यानंतर या ठिकाणी ग्रेस हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी आश्रमशाळा आहे, या सर्वांची वाहतूक याच ठिकाणाहून आहे. हे जर हे जर बंद नाही झालं तर भविष्यामध्ये सर्व लोकांना येणाऱ्या जाणाऱ्या याचा धोका आहे. म्हणून हा आम्ही आज नॅशनल हायवे त्रेपन्न बंद करतो आहे. शासनाला जाग आली पाहिजे की इथं उड्डाण पुलाचं काम झालं पाहिजे किंवा बोगद्याचं काम झालं पाहिजे, म्हणून हा इथं घोडाटोप चालू आहे. तर माझी एकच हात जोडून शासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर निर्णय घ्या. माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होत आहे. आपण सर्वात जास्त या लोकांची एवढी सर्व तुम्ही जनशक्ती बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतं आहे की या ठिकाणी आवश्यक आहे ते तुम्ही करा आणि या जनसुवि जनसुविधा म्हणून लोकांना या ठिकाणी सुविधा करून द्या आणि लवकरात लवकर बोगद्याची तयारी करून द्या. धन्यवाद.
हमारी मांगे, हमारी मांगे. सरकारला जाग, national highway, national highway.